आली आता सरग्याची पाटी आणि यो ही बघ, हे सगळे मिक्स मसले आहे. हे बघ आपले टायगर प्रॉन्स कसलं मोठं मोठं आहे बघा.
ठेवलेला म्हणून त्यांची बोट रात्रीच्या रात ते पळून आलेले आहे आपले.
ही आपल्या देशातली नाही, ही बाहेरची बोट आहे.
बांधले 500.
500 रुपये पूर्ण बघा पाटी आहे बघा, 1000 रुपयेपर्यंत मच्छी आले बघा मंडळी.
1000 रुपये घे.
आणि सगळी फ्रेश मच्छी आहे जी आहे आपली. तिचे आंबार आहे, टायनी कोलबी आहे तिथं, इथं बांगडं पण आहे.
मंडळी कशा सर्व उत्तम गौरव शिक्षित स्वागत करतो आज नाही ब्लॉगमध्ये. मंडळी जो धक्का एवढे 2 महिने बंद होते जशी वाट बघत देखो म्हणजे पुलावा धक्का आणि त्या धक्क्यांना बघायसाठी आज आले म्हणजे Sasoon Dock आहे आणि मेन आपला धक्का तो समोर आता चालले आपण धक्क्याकडे.
तर मंडळी हा बघा, हा एंट्री गेट आहे, इथं तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आणि हा धक्का बंद होता, म्हणजे हा धक्का आता बघा. आणि इथं समोर दिसते बघा सकला मासा, सकला इथं नारबा आहे, इकडे सकला पण आहे. आणि हे बघा वावी, पक्के वावी आहेत. आणि ते बघा पाऊस आला म्हणजे आपला चप्पल मासा घेणं गरजेचं आहे. वाव पण येत आहेत मोठ्या मोठ्या. आता हे सगळे पॅकिंग झालेले आहेत पाले. हे बघा कसलं पाला आहेत भाई. समोर जी तुम्हाला बोट दिसते आहे मंडळी, ती बांगलादेशाची बोट आहे. आणि ही बांगलादेशातली बोट ही कशी आले तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे एक दादा आहे तो आपल्याला नक्की सांगेल आता कशा प्रकारे आले. आणि हिचा पॅटर्न बघा, एक नंबर पॅटर्न आहे. आणि ही बोट मासेमारीची बोट आहे बांगलादेशातली. इथे बघा हे फिश ट्रॅप जे आहेत, हे फिश ट्रॅप तिथे त्या देशामध्ये असं वापरलं जातं मासे पकडण्यासाठी. तर ही बोट नक्की कशी आली ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी नक्की सांगतो. मंडळी दिसते बलदा, फायनली बलदा दिसला आपल्याला. हे बघा बलदा मासा. आणि ही हॅमरहेड शार्कची स्पीशीज आहे. समोर शार्क पण आहे, याला ब्लॅक टिप शार्क म्हणतात. आणि नॉर्मल आपली मुशी बघा, ही आणि ही ब्लॅक टिप शार्क आहे. फरक बघा, ही ब्लॅक टिप शार्क, इथे इथे काला टिप असतो. आणि ही बघा ही नॉर्मल आपली मुशी, म्हणजे नॉर्मल मुशी. आणि हिला आम्ही बलदा बोलतो, आपण बलदाचाच प्रकार आहे, हॅमरहेड शार्क आहे. इथे बघा तुम्हाला खाटकूर मासा पण बघायला भेटेल. आणि पापलेट पण आहे बघा तिथे. आणि तो नवी म्हणजे ताजासा पापलेट बघा, त्याला चांदी अजून तशा तशी लागलेलीच आहे. आणि मंडळी बोट आलं आहे, बोटीचा नाव विनायकी बोट आहे. आणि बघा समोर दिसतंय तिथे मासे वगैरे काय काय बघा, तिकडे बघा दिसतंय त्या बाजूला कोळंबीचे वगैरे सॉर्ट केले. आणि तिथे बघा बोंबील पण ठेवलं. आणि ही बोट म्हणजे आता जवळ एक दिवसानंतर आली आहे, कारण आता मच्छी थोडी कमी झाली आहे ना, तर बोट एक एक दिवसांनी येते. आता माझ्या मागा फक्त उडवताना बघा कशी उडवतील बघा, बघितलीच का? हे बोंबील चालन आता बाजाराला बघा, इथे होईल लिलावा बघा. हे असं लिलावासाठी पूर्ण थांबले तिथे माणसं. मंडळी समोर दिसते बघा लिलावासाठी पूर्ण दाखवली आली बघा. इथं कर्दी हे बघा, आंबार जी आहे आपली, ती जे आंबार आहे, टायनी कोलबी आहे तिथं, इथं बांगडं पण आहेत लिलावाला. तर हे लिलाव आता चालू आहे इथं. आणि इथं बघा आता पाटी झेलायची पद्धत बघा. आणि यो एक बघा एक मंडळी इथे समोर बघा पूर्ण पब्लिक बघा आली आहे. ह्यांनी हा बाजार जो तिकडे भरायचा ना तो तिकडे सध्या काम सुरू आहे, पण बाजार इकडे भरतं या बाजूला आणि इकडे लिलाव सुरू आहे. तुम्हाला लिलाव पण दाखवतं. इथे हे बोंबील ताजाचा बोंबील आहेत, बोंबलाची साईज मीडियम साईजमध्ये बोंबील आहेत, तिथे मोठ्या साईजमध्ये आहेत. आणि ह्यांची विनायक बोट आहे. तुमची बोट आहे दादा, नाव काय तुमचा?
दिलीप नाकवा.
मग तुम्ही नेहमी जाता होय?
हा, आता दुपारी संध्याकाळी.
आता कधी येईल बोट? भांग चालू आहे म्हणून, नाही तर 2-2 तासांनी बोट येतं. आणि आली आता सारग्याची पाटी. बघा आता उडवायची पद्धत बघा फक्त. नाही हे बघा किती मच्छी आले बघा मंडळी, आणि सगळी फ्रेश मच्छी आहे. म्हणजे तुम्हाला दाखवते मी सगळं फ्रेश मच्छी दाखवतोय. हे बघा उडवायची पद्धत बघितली. हे बघा अजून एक. हे मंडळी फायनली सरग्याची पाटी. आणि बघा सरगे आलं, कलेट वेगळं काढलं यांची. आणि बघा सर्ग भिलं आहेत बारकी, मोठं सर्ग आहेत आणि बारकी भिलं आहेत. इथं भिलं म्हणजे बारकी असेल आणि भिलं बोलतो. आणि बघा सरगे पण आहेत इथे मोठे. दिसते बघा बोंबील 1200 रुपये पाटी आहे बघा, 1000 रुपयेपर्यंत भेटल.
1000 रुपये घे.
ही आज भाव आहे की उद्या भाव जास्त होईल?
उद्या लय भाव आहे.
नाही समज श्रावण सुटला की भाव, श्रावण चालू म्हणून भाव कमी कमी झालाय.
एक महिना असं नॉर्मल भावामध्ये 550.
हा बघा कसे 550ला बघायचे पूर्ण पार्टी आहे भाई. आणि इथे तुम्ही असं रिटेलमध्ये ना होलसेलमध्ये आहे पूर्ण तुम्हाला. तेव्हा तिकडे जसं तिथे बघा गर्दी बघा काय चालली आहे हे बघा. आणि मांदेली दिसतंय का? मांदेली कशी आहे?
बांधले 500.
500 रुपये पूर्ण बघा, पूर्ण पाटी जी आहे 500 रुपयाला आहे. कर्दी म्हणतात ही आपली कर्दी जी एक नंबर असते, कर्दी आहे एक नंबर खायला असते. कशी आहे दादा कर्दी?
ते 1000.
म्हणजे 1000 रुपयाची पूर्ण पार्टी आहे कर्दीची. आणि खायला एक नंबर टेस्टी असते. आणि पावसामध्ये ही जास्त प्रमाणात येते कर्दी आणि बोंबील, ते जास्त प्रमाणात येत आहे ना तुम्ही तर म्हणजे सकाळी लवकर या, 5, 5:30, 6, कारण त्यावेळी कशी बोटी येतात, म्हणजे बोटी आधीच रात्री चाललेल्या असतात. बोटी 2-3ला बाजार भरायला सुरुवात होतं, पण लवकर जर तुम्ही आलात ना तुम्हाला फ्रेश मच्छी जास्त भेटेल आणि कमी भावामध्ये जास्त भेटेल. आणि होलसेलमध्ये घेण्याचा जास्त प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला ती स्वस्त पडेल, नाहीतर असं रिटेलमध्ये घ्यायला जातं तर काही भावामध्ये जास्त फरक होणार नाही. तर बघूया अजून पुढे, आता तुम्हाला पुढे एका बाजूला अजून मार्केट म्हणजे मच्छी अजून बोटीतना काढतात म्हणून ते करतात.
ए भावा आहेस कुठे?
आणि आपला बघा आपला पाटी उडवणारा मग कसं बोलतं काय वाटतं तुझं? मागच्या वर्षी व्हिडिओ एक नंबर आहे भाई, व्हायरल झालेत.
बस एक नंबर.
आणि त्या बोटीच्या बद्दल काय बोलशील? ती पाटी आली ती ती
कुठली? त्याचा काय लोचा झालाय.
बाहेरगावची बोट आहे ना ती,
बाहेर गावची बोट आहे ते, बांगलादेश.
बांगलादेशाची बघा तिकडे जी बोट आहे ना ती बांगलादेशाची बोट आहे. तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो कशी काय ते.
ते म्हणजे ते आपल्या इंडियावाल्याला ते कॅद केलेलं ते लोकाला, म्हणजे ते लोक त्यांची बोट घेऊन पळून इकडे आलेला आपल्या इंडियावाल्यांना.
अच्छा
ते सोडत नव्हते आपल्या इंडियावाल्या माणसाला,
अच्छा, इंडियावाल्यांना सोडत नव्हते, पकडून ठेवलेला.
पकडून ठेवलेला म्हणून त्यांची बोट रात्रीच्या रात ते पळून आलेलं आहे आपले त्यांचे बोटी.
म्हणजे एक नंबर, म्हणजे त्यांना पकडून ठेवलं होतं आणि आपले जे होते ते जे खलाशी होते त्यांनी ती बोट घेऊन पळून आले. तर बरं काम केलं. नाही तर भाई आता बांगलादेशमध्ये काय सिच्युएशन माहिती आहे. मग तुझी तब्येत बरी आहे ना?
बस ठीक आहे, बाकी सर्व.
मग आता पाठी उडवा.
आता आपली बोट येणार ना.
आपले टायगर प्रॉन्स कसलं मोठं मोठं आहे बघा. चैती आणि कापसी दोन्ही कोलब्या तिथे. आणि पुढे बघा आपण आता. आणि मंडळी फायनली दिसलाय तर म्हणजे आपला बलदा. हे बघा बलदा आला आणि बलदा एक नंबर साईज आहे बलदाची. हे बघा बलदा कसला कसलं मोठं मोठं बलदा आहेत भाई. आणि दालद्याच्या सीझनमध्ये हे बलदे जास्त दिसतात नाही बघा. शार्कची स्पीशीज आहे, याला ब्लॅक टिप शार्क म्हणतात. बघा बलद्यांची साईज बघा, एक नंबर साईज आहे. आणि बलदा आता उडवताना बघा दादा, तर बलदे उडवण्याची टेक्निक बघा, हे बघा. आणि बलदा बघा, शार्कची स्पीशीज आहे बघा इकडे बघा. त्या बाजूला तिथं बोटी यायला सुरुवात झाली आहे. हे बघा मला दाखवतो बघा, दिसतंय तिथे तिथं बघा. कुलाब्यातल्या ज्या बोटी आहेत, ह्या म्हणजे स्थानिक लोकांच्या बोटी आहेत ज्या डोलीला जातात त्यांच्या बोटी आहेत, त्या इथं आल्यात. आणि इकडे बघा त्याचा माल बघा, तिथं जवला वगैरे आलाय सध्या, कोलिम ज्याला आम्ही म्हणतो बघा एकदम. हे बघा कोली बघा एकदम ताजाच आहे, एकदम ताजाच आहे बघा. बघा मार्केटचा व्ह्यू बघा एका बाजूने कसा दिसतोय. आणि तिकडे गर्दी जी आहे ना ती गर्दी पूर्वी तिकडे असायची, आता त्या बाजूला गर्दी आहे. आणि मंडळी जी समोर तुम्हाला बोट दिसते त्या बाजूला ती बघा, ती जी बोट आहे ना त्या बोटीचं असं झालं की बांगलादेशमध्ये आपल्या काही मच्छीमारांना पकडलं गेलं होतं, मग त्यांना ते तिथून पळून धाडसीने तिथनं पळाले आणि ही बोट त्यांची बोट घेऊन ते लोक या बंदरात आले आणि ही बोट आता इथेच राहिली. तर त्या धाडसी मच्छीमारांचा खरंच त्यांचा एक सल्यूट आहे की एवढं धाडस करून त्यांनी त्या बोटीतनं इथं पळून आलेत. आणि इकडे बघा हे जो आपला मार्केट आहे, एक नंबर भाई. समोर अजून पण काही बोटी येत आहेत. हे सगळे मिक्स मसले आहे, शेंगट बोलतो आम्ही त्याला. आणि ते इथे आले बघा, बघा पूर्ण जे आहेत ना सगळ्या बघा हे इथलीच बघा गावात म्हणजे कुलाब्यातलीच या बोटी आहेत सर्व. आणि इकडे बघा सगळ्या बोटी आल्यात बाजारासाठी. आणि इकडे टेंगली आले बघा, हे बघा आली टेंगली. आणि बघा शिंगाल्या बेंडो ज्याला बोलतो आपण त्या पण आहेत बघा. हे बघा ताज्या शिंगाल्या आहेत. हे बघा कलेट दिसत आहे इथे, कलेट खापरी कपलेट ज्याला म्हणतात तो. आणि इथे बघा बारकी बिलं आहे आणि सरगे त्या बाजूला स्लीज आहे बघा, त्यामध्ये कोलबी आहे, सर्व मिक्स मासले बघा, कोलबी आहे, डोमी आहे. आता ते बघा ते पाटी आहे, ते सगळं एकत्र भरणार आणि वरती बाजाराला चाललं असतं. बाजार बघा कसला फुल बाजार भरला आहे, एक नंबर. ते आपली कोथ कसली मोठी आहे साईज, फुल मोठी साईज आहे कोतीची बघा. आणि तिथे हे सगळे लिलावाला आणलात बाहेर. त्या बाजूला तिथे बारका जिताडा पण आहे, हे बघा त्या बाजूला त्या जिताडा पण ठेवला आहे. तर त्यांची ही लिलाव चालू आहे इथं. आणि हा मी बाहेरच्या बाजूला इकडे बघा बघितले सर मोठे मोठे मासे आहेत बघा, सकला दिसतोय, तर पोपट मासे आहे, तार मासा आहे. आणि तिकडे बघा सुरमई पण आहे. आणि हे सगळे पॅकिंगला चालले बघा, हे सुरमई सगळे चालले पॅकिंगला, मोठे मोठे मासं चालेल पॅकिंगला. हे बघा मंडळी फळ आहे, डांगुल ज्याला डांगुल म्हणतो आम्ही, हे पण येत आहे सर्व. मंडळी, हा मार्केट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता धक्का जस्ट सुरू झाला आहे, म्हणजे सुरू होऊन आठवडाच झाला आहे. अजून धक्का म्हणजे चालू व्हायला बरेच दिवस बाकी आहेत, म्हणजे 15 ऑगस्ट नंतर जी मासली चांगली मासली भेटणार आहे, म्हणजे मोठी मोठ्या बोटी वगैरे ज्या लागणार आहे ते तुम्हाला तिथे नक्की दिसेल. तर तुम्ही 15 ऑगस्ट नंतर या, श्रावण चालू असेल तर श्रावणानंतर या. माशाचे भाव जर तुम्हाला कमी हवं असतील तर सकाळी लवकर या. आणि अशीच ही व्हिडिओ आपली जी आहे ती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कळेल की आता श्रावणामध्ये नक्की भाव काय आहे ते. तर चला असंच भेटेल नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.